काही काही व्हिडिओ बघितले रमेश कदम, त्याला अर्धा लिटर दूध पचत नाही, तेही दंड मारायला लागलं. पावित्र्य खेळ, पुण्य खेळ, कुस्ती. इथं काय छक्क पंजे चालत नाही. काय मातीनं मातीत घातलं म्हणून समजा. हे पुण्याईचा खेळ, या कुस्तीचा आराध्य दैवत हनुमान, त्याची नजर सगळ्यावर असत्या. पट काढतोय डुबाल, छडी टांग लावण्याचा प्रयत्न आहे आणि आणि ओ आपापल्या जबाब व्यवस्थित बसा, नाही दवाखान्यात जर बसायची तयारी असली तर मग आत बसायचा. ते सोसणार नाही कुणालाही. तुम्हाला चांगलं तुमचा हितचिंतक म्हणून सांगतो, कुणी आज गर्दी करू नका. आता 100 कुस्ती. चला, शुभम पवार आलाय का? आलेला आहे. एक कुशल लढवया कडेगाव तालुक्याचा येतगावचा पैलवान, दोन्ही हात वरती कर की जरा. आणि चैतन्य माने. हो, Pawan dubal विजय झाला. Pawan dubal विजय. आता.